हाय, कसा आहेस?
ठीक.
ग्रेट. तुमची ती ही छान आहे नवीन RJ, मस्त करते शो, मी ऐकते रोज. ऑफिस ऑफिस म्हणजे किती तुम्हाला पण केवढं मॅनेज करायला लागत असेल ना? Pressures, deadlines. आमच्या ऑफिसमध्ये परवा काय झालं माहिती आहे का? <laughs> परवा एक मीटिंग चालू होती ऑफिसमध्ये आणि आम्ही सगळेजण बसलो होतो आणि एकदम शांतता आणि टुणूक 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 अलार्म वाजायला लागला माझ्या फोनचा. कधीतरी लावला होता, लक्षातच नव्हतं माझ्या. सगळे माझ्याकडे बघतायत, एकदम एम्बॅरेसिंग सिच्युएशन. मी पर्समध्ये हात घालतीये, नेहमीसारखंच फोन सापडत नाहीये. बंद केला शेवटी. आता सगळे मीटिंगच्या आधी येऊन येऊन सांगतात, फोन सायलेंटवर ठेव. <laughs> हा, नोकरीतला प्रत्येक नवा दिवस म्हणजे ब्रह्मांड आठवायचं मला. त्याच्यापेक्षा वाटायचं की आपले ट्युशन बऱ्या, पहिली ते चौथी, <laughs> गोंधळच नको. पण नाही, पहिला पगार झाला, म्हटलं हां चेक, पहिला पगार बघ ना.
आरती पाठक.
एक कॉफी. काय झालं?
तू मला इन्व्हाइट केलेस.
आई ग, sorry sorry Satya, I am back to square one. वे दोन दोन कॉफी.
माझे नेहमीचे गोंधळ. हल्ली ना कुणासाठी काही करायचं म्हणजे भीतीच वाटते मला. माझं एकदम हे टोक नाहीतर ते टोक.
आणि मी दोघांच्या मध्ये सतत तारेवरची कसरत करत.
सत्या, माझ्या ना खरं लक्षातच आलं नाही की माझ्या सगळ्या वागण्याचा तुला एवढा त्रास होत असेल. म्हणजे मला वाटायचं की तू एवढा दमतोस, एवढा कष्ट करतोस, तर तुझी काळजी घ्यायला हवी ना. आणि मीच घेणार काळजी, आणि कोण घेणार? पण त्या सगळ्या नादात मी इतकं गुदमरवून टाकलं ना तुला. तुझं बरोबर आहे सत्या, बाहेर पडलं ना घरातनं की आपल्याला कळतं की बापरे, बाहेर सिच्युएशन इतकी बदलली आहे, इतकं केऑटिक झालंय सगळं, गोंधळ, माणसं माणसं. मी खरं तर ठरवलं होतं की हे सगळं काही बोलायचं नाही. जे झालं ते, तो दिवसच आपला नव्हताच.
Excuse me. Enjoy your coffee, sir.
घे ना कॉफी घे.
ॲक्च्युली मी <clears throat> मला
<clears throat> तू बघितलंस का आज मी काय घातले? स्कर्ट आणि स्लीवलेस टॉप. <laughs>
हो.
मला ड्रेस कोड कळला ऑफिसचा. मी म्हटलं बापरे, मधल्या वर्षात सवयच नाही ना असलं काही घालायची. कसं दिसतंय? बरं दिसतंय?
हो, मस्त.
<laughs>
<laughs> Thanks.
Welcome, sir.
नाही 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 नाही, बिल मी देणार, प्लीज.
Aarti please.
तुला माहिती आहे का, आता मी खूप धाडसी झाली आहे. डॉक्टर राण्यांची अपॉइंटमेंट घेतली परवा.
काय?
माझं ठरलंय सत्य आता, एकदम आर या पार. <laughs> हां चला निघूया, उशीर होईल, मला बस आहे. तुझी काय बाबा गाडी आहे, तू जाशील एकदम झाम झूम. सावकाश जा, निघू.
बाय.
काय म्हणतोय तुझा हिरो?
काय नाही.
हं? आरती, I am sorry, घरी परत ये, माझं चुकलं, असं काहीच म्हणाल नाही?
<laughs>
ए ए हसू नकोस, मला सांग, मला प्लीज सांग, नाही तर मला ऍसिडिटी होईल. आरती सांग.
रेवा देशपांडे, तो सत्यजित पाठक आहे ना, खलास झाला.
हां. ये चीअर्स.
एकटक बघतच राहिला, बघतच राहिला ग माझ्याकडे, आणि मी पण बघत राहिले त्याच्याकडे. हा सत्या, किती छान वाटलं.
छान वाटलं, कारण तुम्ही दोघंही 3 महिन्यांनी भेटला होतात, तेही फक्त मित्र म्हणून. आणखी एक गोष्ट, तू त्याला फोन केलास, त्याने तुला केला का? नाही. आरती प्लीज, आता परत नको त्याच्या नादी लागूस. तुमच्या नात्याची रेघ आता तुटली आहे. सांधायची म्हटली तरी ठसठशीत गाठ राहणारच ना.
हो, पण या गाठीमुळे कुठल्या चुका परत करायच्या नाहीत हे तर लक्षात राहील. आणि मिस्टर राईट असं कुणीही नसतं, तुलाही माहितीये.
माझी गोष्ट वेगळी आहे आरती.
एक्झॅक्टली, म्हणूनच तुझी मतं आणि तुझी कॅल्क्युलेशन्स मला लागू पडत नाहीत.
हे बघ, मला एवढंच वाटतं, तू जितक्या लवकर त्याच्यापासून वेगळं होण्याचा निर्णय घेशील ना, तितक्या लवकर तूच
सुटशील? पण मला सुटायचं नाहीये, कारण रेवा या सगळ्याचं बंधन वाटलं नाही मला कधीच. हे बघ, हे सगळं ना मला खूप आनंद देतं, समाधान देतं. म्हणजे आमचं प्रेम, लग्न, भांडणं, रुसवे फुगवे या सगळ्या गोष्टी मला हव्या होत्या आणि हव्या आहेत.
याला लोचटपणा म्हणतात.
किंवा कसलाही विचार न करता एकमेकांवर केलेला अस्ताव्यस्त न संपणारं प्रेम.